गोळीबार प्रकरणातील दोन्ही आरोपी अटकेत, गावठी कट्टा व जिवंत काडतुसे जप्त. चाळीसगाव रोड पोलिसांची कारवाई. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत 100 फुटी रोडवरील अमन कॅफेजवळ 13 मे रोजी गोळीबाराच्या प्रकारात गंभीर जखमी झालेल्या शाहरुख बाबू शाह या तरुणावर जीवेठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. सदर घटनेत फिर्यादी शाहरुख शाह हा आपल्या मित्रासोबत अमन कॅफे येथे चहा पिण्यासाठी आला असताना जुन्या भांडणाचा राग मनात धरून आरोपी बिलाल सुबराती शाह याने गावठी कट्ट्याने गोळीबार केला, तर त्याचा साथीदार हाशिम मलक अब्दुल रहमान याने फिर्यादीस मारहाण केली होती. या हल्ल्यात शाहरुख याला गंभीर दुखापत झाली होती. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या शोध पथकाने तात्काळ तपास करत दोन्ही आरोपींना अटक केली. आरोपी बिलाल शाह याच्याकडून गुन्ह्यात वापरण्यात आलेला सुमारे 30,000 रुपये किमतीचा सिल्वर रंगाचा गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे असा एकूण 34,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, police head constable Sunil Patharwat, Avinash Wagh, Shoaib Beg, Atiq Shaikh, Sachin Patil, Vinod Pathak, Devendra Tayde व सिराज खाटीक यांनी केली. या कारवाईमुळे परिसरातील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींना चाप बसणार असल्याची प्रतिक्रिया स्थानिकांतून व्यक्त होत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
13/5/2025 रोजी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 100 फुटी रोडवर अमन कॅफे येथे शाहरुख बाबू शहा, वय 25 वर्ष, राहणार मोगलाई, साक्री रोड, हा त्याच्या मित्रासोबत अमन कॅफे येथे चहा पिण्यासाठी गेला असता त्याच्यावर 13/5/2025 रोजी दुपारी 2:50 वाजण्याच्या सुमारास त्याच्यावर गावठी कट्ट्याने गोळीबार करून त्याचा आरोपी बिलाल सुब्राती व त्याचा सहकारी हाशिम मलक अब्दुल रहमान, राहणार मिल्लत नगर, धुळे, फिर्यादी यांनी मारहाण करून त्यास फिर्यादीस गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. म्हणून चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला 102/2025, BNS 109 वगैरे कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता.
या गुन्ह्याचा तपास चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोनी घुसर साहेब हे करीत होते. गुन्हा दाखल झाल्यापासून हे जे दोन फरार आरोपी होते, ते माननीय श्री पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, ॲडिशनल SP Shri Kishore Kale यांच्या मार्गदर्शनाखाली कसोशीने प्रयत्न करून पोलीस निरीक्षक घुसर, त्यांचे स्टाफ, DB पथक तसेच LCBचे पोनी पवार व त्यांचे पथक यांनी बिलाल सुब्राती शहा, राहणार काजी प्लॉट, वडजाई रोड, धुळे व हसीम मलक अब्दुल रहमान, मिल्लतनगर यांना तत्काळ अटक करण्यात आलेली आहे. आणि आरोपी बिलाल सुब्राती शहा याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला गावठी कट्टा व दोन जिवंत राऊंड हे जप्त करण्यात आलेले आहे.